एकदम शांत स्वभावाला आहे. आपल्याकडे सर्व गाई शांत स्वभावाचे आहेत, ही आपल्या फार्मची खासियत आहे. स्वतः तुम्ही फार्मवर येऊन मुक्कामाला राहून 2 टाइम 3 टाइम गाई मिल्किंग करून घेऊ शकता. आपण फार्मवर राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे. ती व्हिडिओ पडायच्या आधी सेल झाली, कारण ह्या कलरमध्ये गाय एकदम दुर्मिळ येते. नमस्कार मित्रांनो, गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी पशुपालक मित्रांचं स्वागत करतो. मी डॉक्टर गणेश भुसळे. तर आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025 आज आपल्या फार्मवर 17 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर आपण त्यांची डिटेल माहिती तसेच किमती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटेचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मागच्या आठवड्यात आपण जो लॉटचा व्हिडिओ बनवला होता त्या गाय आपण जवळपास सगळे ऑनलाईन सेल केल्या. याचं कारण असं की भरपूर ठिकाणी पाऊस आला होता, पूर आला होता, याच्यामुळे रस्ते बंद होते. तर आपण सर्व शेतकरी पशुपालक मित्रांना फोनवरच सांगितलं होतं, जीव धोक्यात टाकून काही येऊ नका, तुम्ही ऑनलाईन गाय सिलेक्ट करा, टोकन टाका, तुम्हाला गाई घरपोच होऊन जाईल. तर आता जवळपास सगळीकडे पाऊस थांबलेला आहे, तर आपण स्वतः फार्मवर येऊन गाय खरेदी करावी. आपण स्वतः फार्मला भेट देऊन गाय खरेदी करा, कारण समोर आल्याशिवाय मालाची क्वालिटी समजणार नाही. आपण सर्व व्हिडिओमध्ये आपल्या फार्मचा पत्ता सांगितलेलाच आहे, पुन्हा एकदा सांगतो. भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर अहिल्यानगर शहरापासून श्रीगोंदा रोडवर एक 14 किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे वाळकी असं. चला तर 1 नंबरच्या गायीपासून सुरुवात करू. तर 1 नंबरची गाय मित्रांनो रात्रीच खाली झालेली आहे, तर तिला खाली कालवड आहे, काबरागीरमध्ये गाय आहे आणि कालवड पण काबरी झालेली आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12 लिटरपर्यंत आहे. आता 4 लिटरची एका टायमाला चालू आहे. खाली कालवड आहे काबऱ्या रंगाची. हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय, 58,000 रुपयाला आपल्याला फायनल द्यायची. सेकंड लॅक्टेशन मध्ये गाय दुसऱ्या वेताला. एकदम शांत स्वभावाची. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर जर गाभण गाय असेल तर सडबाद निघलं किंवा अंग बाहेर येतं याची आपण 100% खात्री देतो. तसेच जर वेलेली गाय असेल तर स्वतः तुम्ही फार्मवर येऊन मुक्कामाला राहून 2 टाइम 3 टाइम गाय मिल्किंग करून घेऊ शकता. आपण फार्मवर राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे आपण स्वतः येऊन फार्मवर अशा वेळेला जर गाय असेल तर स्वतः मिल्किंग करून घेऊ शकता तुमच्या हाताने. तरी 2 नंबरची गाय आहे, 15 ते 20 मिनिटं झाली जनलेली, आत्ताच वासरू उभा राहिले. तर दुसऱ्या वेतामध्ये गाय, हिची दुधाची कॅपॅसिटी एक 12 लिटरपर्यंत आहे. तिला खाली गोरा झालेला आहे.
तिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतो, 51,000 रुपयाला फायनल होईल. 2 नंबरची गाय. दुसऱ्या व्यतामध्ये कपाळा पाहू शकता, तिच्या पिंपळाचं पान आहे. तरी 3 नंबरची गाय आहे, ही पण वेलेली आहे मोठ्या मापात. तर खाली तिला गोरा आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाय आहे. मिल्क कॅपॅसिटीची 12 लिटर प्लस राहील. तर हिची किंमत आपण 80,000 रुपये सांगतोय, 75,000 रुपयाला फायनल होईल गाय. गोरा आहे खाली, 3 ते 4 दिवस झालेले आहे जाणलेली. भरपूर मोठ्या मापाची पाहू शकता तुम्ही आणि एकदम शांत आहे स्वभावाला गाई. आता दूध मिल्किंग झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही कास दिसणार नाही. तर 75,000 रुपयाची फायनल किंमत होईल. तरी 4 नंबरची गाय आहे, ही गाभणमध्ये, हिला जाणण्यासाठी एक 4 ते 5 दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअर गाय पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाला आहे. आपल्याकडे सर्व गाई शांत स्वभावाचे आहेत, ही आपल्या फार्मची खासियत आहे. कुठल्या पण गाईला तुम्ही काशेमध्ये अंगावर हात फिरू शकता. तरी 4 नंबरची गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये, तर हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय, 58,000 रुपये हिचा फायनल व्यवहार होईल. तरी 5 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये, जणण्यासाठी हिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. तर मिल्क कॅपॅसिटी 10 लिटर प्लस राहील. किंमत तिची 55,000 रुपये सांगतोय, 51ला फायनल होईल. आणि एकदम शांत आहे स्वभावाला, पाहू शकता तुम्ही. सडातलं अंतर, काशीचा आकार पाहू शकता. तर 51,000 रुपये आपण हिची फायनल ऑफर ठेवलेली. तरी 6 नंबरची गाय आहे, हिला पण जणण्यासाठी एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये एकदम शांत आहे. तुम्ही सडातलं अंतर पाहू शकता, चारही सड सारखे आहेत. एक 5 ते 6 दिवस वेळ आहे तिला. तर हिची पण किंमत आपण 55,000 रुपये सांगून 50,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. सेकंड लॅक्टेशनमध्येच गाय आहे.
50,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तर ही 7 नंबरची गाय आहे, भावनगर ब्लड लाईनची, सेकंड लॅक्टेशनमध्ये, मोठ्या मापाची कालवड आहे. तर जन्यासाठी तिला 15 ते 20 दिवस वेळ आहे. स्वभावाला पण एकदम शांत आहे. सडातलं अंतर पाहू शकता. तर मोठ्या मापाची कालवड आहे. तर हिची किंमत आपण 75,000 रुपये सांगून 71,000 रुपये फायनल किंमत ठेवलेली. 7 नंबरची कालवड, प्युअरमध्ये, माथा कान पाहू शकता तुम्ही. तर 8 नंबरची सेकंड लॅक्टेशनमध्ये, जाणण्यासाठी हिला जवळपास 1 महिना वेळ आहे. तर 1 महिना वेळ असल्यामुळे आपण हिची किंमत 65,000 रुपये फायनल ठेवलेली आहे. पाहू शकता, मोठ्या मापाची कालवड आहे, प्युअर भावनगर ब्लड लाईनची. माथा कान पाहू शकता तुम्ही. चल, तरी 9 नंबरची कालवड आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये, ही पण एकदम शांत आहे स्वभावाला. जणण्यासाठी एक 8 ते 10 दिवस वेळ आहे तिला. मिल्क कॅपॅसिटी तिची 10 लिटर प्लस राहील. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली. ही पण प्युअरमध्ये पाहू शकता. 55,000 रुपये फायनल किंमत ठेवलेली आहे तिची. सडातला अंतर, काशेचा आकार पाहा. तरी 10 नंबरची लिलडीमध्ये गाय आलेली आहे. ती व्हिडिओ पडायच्या आधी सेल झाली, कारण ह्या कलरमध्ये गाय एकदम दुर्मिळ येते. तर एक जणाची ऑर्डर होती, त्यांना आपण सेल केलेली तिकडूनच बुक करून. तर हिची खासियत म्हणजे 4 पाय काळे राहतात, सड काळे, शिपूटगोंडा काळा, शिंग काळे, तर अशी लिलडी राहते. तर ते 55,000 रुपयाला आपण सेल केलेली. तर 11 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर ही जणण्यासाठी तिला जवळपास 25 दिवस ते 1 महिना वेळ असल्यामुळे आपण ऑफरमध्ये ठेवलेली. हिची 45,000 रुपये सांगून 41,000 रुपये फायनल ऑफर राहील. दुधाची गाय मित्रांनो, 10 ते 12 लिटर दुधाची गाय. काशेचा आकार, सडाचा अंतर पाहून घ्या. आणि एकदम शांत आहे स्वभावाला. 1 महिना वेळ असल्यामुळे फक्त आपण 41,000 रुपयाला फायनल ऑफरला ठेवलेली. ही 12 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये, हिला पण जवळपास 1 महिना वेळ आहे, त्यामुळे ही पण गाय आपण ऑफरमध्ये ठेवलेली आहे. तर 50,000 रुपये सांगून 45,000 रुपयाची फायनल ऑफर ठेवलेली आहे. शांत स्वभावाची गाय, सडाचा अंतर, काशीचा आकार पाहून घ्या.
45,000 रुपयाची फायनल ऑफर आहे. आता आपल्याकडे जवळपास सगळा मोठ्या मापाचा माल येत असतो, 70-80 लाखापर्यंत काय येते. म्हणून काही शेतकरी कमी रेटचे बजेटमध्ये घरगुती दूध खाण्यासाठी असे फोन येतात, त्यांच्यासाठी आपण 2-3 गाय आज कमी रेटच्या अवेलेबल केलेल्या आहेत. तर ही पण गाय आहे एक 13 नंबरची, हिला जाणण्यासाठी 15 दिवस ते 20 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. 8 ते 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे तिची. तिची किंमत आपण 45,000 रुपये सांगून 41,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली. पाहू शकता घरगुती दूध खाण्यासाठी सोनेरी कलरची गाय आहे. काशीचा आकार पाहून घ्या. 41,000 रुपये फायनल ऑफर. तर ही 14 नंबरची गाय आहे पहिल्या वेतामध्ये, जाण्यासाठी याला एक 15 ते 20 दिवस वेळ आहे. प्युअर क्वालिटीमध्ये पाहू शकता. तर आपण हिची किंमत 50,000 रुपये सांगून 45,000 रुपये फायनल ऑफर ठेवलेली आहे. एकदम शांत आहे पण स्वभावाला पाहू शकता. 45,000 रुपयाची फायनल ऑफर आपण ठेवलेली आहे. तरी 15 नंबरची गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअरमध्ये पाहू शकता. हिला जाण्यासाठी एक 10 ते 15 दिवस वेळ आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगून 55,000 रुपये फायनल ठेवलेली आहे किंमत. मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर आहे तिची. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. तर 55,000 रुपये आपण तिची फायनल ऑफर ठेवलेली. आता ही 16 नंबरची गाय आहे. तर बऱ्याच जणांची मागणी राहते आम्हाला काठेवाडीमध्ये गाय पाहिजे, त्यांच्यासाठी आपण अवेलेबल केलेली आहे. तर गिरच्या जंगलातली जी काठेवाडी गाय पाहू शकता तुम्ही. तिच्या शिंगाचा आकार माथा सपाट राहतो, शिंग वरच्या साईडला राहतात, कान थोडे आपले राहतात. तर आपण हिची किंमत 55,000 रुपये सांगून 51,000 रुपये ठेवलेली आहे. जाण्यासाठी जवळपास हिला एक महिना वेळ आहे. भरपूर मोठ्या मापाची गाय पाहू शकता. 10 ते 12 लिटरपर्यंत दुधाची कॅपॅसिटी तिची. सडाचं अंतर पाहू शकता. फक्त वेळ असल्यामुळे आपण तिची फक्त 51,000 रुपये किंमत ठेवलेली.
तर ही 17 नंबरची गाय आहे मोठ्या मापाची. तर हिला जाण्यासाठी 8 ते 10 दिवस वेळ आहे. शांत आहे स्वभावाला एकदम. तर हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगून 61,000 रुपये फायनल ठेवलेली. मोठ्या मापाची पाहू शकता. काशीचा आकार, सडाचं अंतर पाहून घ्या. 8 ते 10 दिवस वेळ आहे. 61,000 रुपये फायनल ऑफर आहे तिची. तर मित्रांनो, फार्मला नक्की व्हिजिट द्या व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील लॉटचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय गौ माता, जय गिर क्रांती.